भाजपचे हेमंत रासने विजयी झालेत. धंगेकर पराभूत झालेले आहेत पोटनिवडणुकीमध्ये. रवींद्र धंगेकर निवडून आले होते. देवेंद्र फडणवीसांच्या मातोश्री सध्या बोलतायत.
वर विश्वास ठेवलेला नाही.
जे यश मिळालं काय वाटतं, काय कारण आहे? लाडक्या बहीण असेल किंवा इतर योजना असेल, त्यांचं एक व्हिजन आहे महाराष्ट्राला घेऊन.
न नाही नाही लाडक्या बहिणींचं तर यश आहेच, पण त्याचं जे अविश्रांत त्याची जी मेहनत आहे आणि त्याची जी लोकप्रियता आहे त्याचंच हे यश आहे.
काकू आता तुम्ही
तुमचं फोनवर संवाद फोनवर संवाद झाला, काय बोलणं झालं?
नाही झाला फोनवर संवाद, नाही, अजिबात नाही झाला,
नाही अजून फोन? अच्छा,
काकू काकू
काहीच नाही झालं. अं?
दोबारा
तुमचा मुलगा आता लाडक्या बहिणीचा देवाभाऊ झालेला, हजारो त्याला बहिणी भेटलेल्या आहेत.
हो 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 मुलगी नव्हती ना मला, त्यामुळे इतक्या मुली मिळाल्या.
तुम्हाला मुली मिळाल्या त्या. हा,
<laughs>
यशाचं कसं मूल्यमापन कराल तुम्ही या सगळ्या?
काय नाही, मला तो अतिशय हुशार आहे, चतुर आहे, प्रत्येक गोष्टीला बरो बरोबर न्याय द्यायची त्याची हे आहे, हिंमत आहे, त्याच्यामुळे तो विजयी झाला.
काकू, मग आता तुम्ही.
दोनशे प्लस दोनशे दोनशे वीसच्या जवळपास जागा मिळताना दिसत आहे, एक सर्वाधिक ऐतिहासिक असा.
आणि यानंतर थेट जाऊयात, राहुल नार्वेकर सध्या बोलतायत.
सकाळी सांगितलेलं, कालही सांगितलेलं, किमान एकशे पंच्याहत्तर जागा जिंकणार म्हणून. आता सव्वा दोनशे जागा जिंकताना दिसत आहे महायुती आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेने एक प्रगतिशील, विकासात विश्वास ठेवणाऱ्या आणि लोकांची खरी सेवा करणाऱ्या सरकारला निवडून द्यायचं काम केलेलं आहे, परत निवडून द्यायचं काम केलेलं आहे. त्याबद्दल मी महाराष्ट्रातील जनतेचा मनापासून आभार मानतो आणि त्या सर्वांनी जो कल दिला आहे, जो पाठिंबा दिला आहे, त्याबद्दल खरोखर.